भारताने पाकिस्तानमध्ये सकाळपासून खूप जोरात हल्ले केले आहे. भारत आता पाकिस्तानमध्ये घुसला आहे आणि पाकिस्तानला मारत सुटलेला आहे. पाकिस्तानमध्ये सकाळीच लाहोर, जे पाकिस्तानमधील एक मोठं शहर आहे, त्याच्यावर हल्ले केले, एअर स्ट्राईक झाले आणि आता सियालकोट, जे पाकिस्तानचं अजून एक खूप मोठं शहर आहे, त्याच्यावरही हल्ले चढवले, ड्रोन हल्ले झाले आणि त्यानंतर रावलपिंडी, जे पाकिस्तानचं एक मुख्य लष्करी केंद्र आहे, त्या ठिकाणी पण हल्ले चढवले. बरंचसं नुकसान झालं आहे पाकिस्तानचं, परंतु पाकिस्तानची मस्ती अजूनही गेली नाही. त्याचं प्रत्युत्तर म्हणून त्यांनीही जम्मूच्या भागामध्ये अनेक ड्रोन हल्ले करण्याचा प्रयत्न केला, परंतु भारतीय सेना दलांनी ते सर्व ड्रोन हल्ले परतून लावले आणि पाकिस्तानला तोंडावर पाडलेला आहे. आता पाकिस्तानचे जे कराची आहे राजधानी, तिथंही लवकरात लवकर ड्रोन हल्ले होतील आणि तिथं हल्ले झाल्यानंतर पाकिस्तानमध्ये अक्षरशः पळापळ चालू झालेलीच आहे आणि शेवटचा हल्ला आता कराचीवर होईल आणि त्यानंतर पाकिस्तानमधील लोकांना शरणागती पत्करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. हे जे एक धर्मयुद्ध आहे, चांगल्याचं विरुद्ध वाईटासोबत, या युद्धामध्ये नेहमी विजय हा चांगल्याचाच होतो आणि भारताचाच विजय निश्चित आहे. पाकिस्तान आता शेवटची गिनती मोजत आहे. पाकिस्तानचा अंत जवळ आलेला आहे. काय वाटते तुम्हाला, पाकिस्तान या युद्धामध्ये अजून किती दिवस लढू शकतो? दोन, चार किंवा आठ? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.